अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून गोवा साखळी येथील रवींद्र भुवन इथं शानदार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकराजा शाहू महाराजांना यावेळी प्रुडंट नेटवर्कनं मानाचा मुजरा दिला. शाहू महाराजांना अभिप्रेत असलेल्या विचारांशी निगडीत मान्यवरांचं गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सन्मानकर्त्यांशी संवाद साधलाय कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांनी.
शाहू महाराजांना प्रेरित जे काम होतं ते होतं रोजगार, आणि हे रोजगार देण्याचं एक मोठं काम चकोटे इंडस्ट्रीजने आज केलेलं आहे. आपण चकोटे प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून त्यांची ओळख करून घेतलेली आहे, परंतु आज प्रत्यक्षात या इंडस्ट्रीचे सर्वेसर्वा आपल्याबरोबर आहेत. चकोटे सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री शाहू महाराजांच्या या 150व्या जयंतीनिमित्त आज तुमचा इथे सन्मान करण्यात आला. श्री शाहू महाराजांचं एक काम होतं रोजगारी देणं किंवा स्वयंरोजगार निर्माण करणं, याचं उत्कृष्ट काम तुम्ही कोल्हापूरपासून सुरुवात केली. आजच्या दिवशी कसं वाटतं हे काम तुम्ही कुठे सुरू केलेलं आहे?
सर्वात पहिल्यांदा म्हणजे आज शाहू महाराज सन्मान खरं म्हणजे शाहू महाराजांच्यामुळंच आज जे काही एक शेतकरी कुटुंबातला एक सामान्य मुलगा सायकलवरून ज्याने प्रवास सुरू केला आणि आज जवळजवळ 3000 लोकांना डायरेक्ट काम आणि इनडायरेक्ट जवळजवळ 4,000 ते 5,000 लोकांना काम हे जे काही उपलब्ध झालेलं आहे, त्याचं खरं श्रेय हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा जो अभ्यास किंवा त्यांचं चारित्र्य जे मी वाचलं आणि समजून घेतलं आणि छत्रपती शाहू महाराजांचा जो कोल्हापूर जिल्ह्यावर जे संस्कार आहेत किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्हा घडवला, त्या सगळ्यात म्हणजे माझ्या यशाचं श्रेय या दोन्ही महापुरुषांना जातो असं म्हटलं तर ते वावगं होणार नाही. कारण आमचं गाव नांदणी आणि त्याच्याजवळच जयसिंगपूर हे शाहू महाराजांनी वसवलेलं शहर, जे खास व्यापार वाढावा, कारण राधानगरी हे धरण बांधलं आणि त्या माध्यमातून संपूर्ण कोल्हापूर जिल्हा हा हरित झाला, शेती उत्पादन वाढलं, परंतु त्याला बाजारपेठ हवी आणि त्या निमित्तानं त्यांनी जयसिंगपूर हे शहर आपल्या कोल्हापूर गावानं वसवलं. आणि अशा नगरीच्या जवळ आम्ही असल्यामुळं शेतीबरोबरच उद्योगामध्ये सुद्धा आमचा इंटरेस्ट वाढला आणि एक स्वतःचा उदरनिर्वाह चालू करण्यासाठी मी हा व्यवसाय चालू केला होता. आणि नंतर नंतर जसं याचं जसं याचं व्याप वाढत गेला तसं तसं नंतर आपणाला जसं आज शाहू महाराजांचा विचार आपण ऐकलो, पण हे शाहू महाराजांचे विचार प्रेरित केले की बाबा फक्त आपल्या उदरनिर्वाहासाठी नाही तर आपल्याकडून अनेक लोकांच्या उदरनिर्वाहासाठी सुद्धा आमच्या हातून काम होऊ शकतं. आणि त्यामुळं आम्ही हा उद्योग वाढवत गेला आणि त्या वाढवलेल्या उद्योगाच्या माध्यमातून आज जवळजवळ 1200 वितरक या ठिकाणी आमचे महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र या राज्यामध्ये काम करतात आणि जवळजवळ 2000 महिलांना आमच्या इथं काम आम्ही दिलेलो आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी जवळजवळ 280 उत्पादन प्रोडक्ट आम्ही तयार करून एक चांगलं जे अन्न, जे ब्रह्मांड म्हणजे आपण म्हणतो की एक चांगलं अन्न पुरवण्याचं जे समाधान आम्ही या माध्यमातून घेत आहोत.
हमारा अदा की बहुत ही अच्छा लग है कि हमें शाहू महाराज जयंती पे ये पुरस्कार मिला है, क्योंकि जो हमारी संस्था काम करती है वेश्यावृत्ति को रोकने के लिए और जो वेश्याएं हैं उनके रिहेबिलिटेशन के लिए, ये कुछ चीज़ें हैं जो कि शाहू जी महाराज ने बहुत पहले शुरुआत की थी, जो इन्होंने जिस इशू पे काम किया कि महिलाओं के एम्पावरमेंट पे, उनकी शिक्षा पे, जाति प्रथा के अगेंस्ट, अनफॉर्चुनेटली ये काम 150 साल पहले शुरू हुआ है, आज भी उसका हम असर देख सकते हैं। जो महिलाएं जो अभी वेश्यावृत्ति में हैं, ज़्यादातर हम पाते हैं कि उनको अच्छी शिक्षा नहीं मिली है, जाति प्रथा है, और साथ ही साथ हम ये देख रहे हैं कि उनका इकोनॉमिक एम्पावरमेंट नहीं हुआ है। तो आज की तारीख में ये जरूरी है कि जो शाहू जी महाराज ने जो काम शुरू किया था वो हम सीरियसली, हम जैसे एनजीओ, समाज और सरकार चालू रखें, तभी बच्चियों का और महिलाओं का वेश्यावृत्ति में आना या सेक्स ट्रैफिकिंग रुके।
छत्रपती शाहू महाराजांना प्रेरित असे एक काम आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका सर्वसामान्य माणसाने केलेलं आहे. छत्रपती शाहू महाराजांनी निराधार अशा माणसांना त्यांना आधार मिळावा, त्यांना त्यांचं घर मिळावं, त्यांना चांगला आसरा मिळावा याच्यासाठी खूप काम केलेलं आहे. असंच काम संदीप परब यांनी देखील सविता आश्रमाच्या माध्यमातून पणदूर, मुंबई आणि गोवा राज्यामध्ये केलेलं आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या 150व्या जयंतीनिमित्त त्यांना देखील पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. संदीपजी, तुमचं स्वागत आणि अभिनंदन आहे. आज 150व्या दिवशी तुम्हाला हा जो काही पुरस्कार मिळालेला आहे, कसं काय वाटतंय? कारण एक अत्यंत खडतर, कठीण परंतु तेवढंच तुम्हाला आनंददायी काम हे आनंद आश्रमाच्या माध्यमातून तुम्ही करताय.
धन्यवाद ताई. खरंच एक छत्रपती शिवाजी महाराज सर्वसामान्याच्या कुटुंबातील असूनही त्यांनी जे काम राजा म्हणून केलेलं आहे ते अतुलनीय आहे.
महिलांचे प्रश्न म्हणा, दारूमुक्ती म्हणा किंवा जातीबद्दल जो भेदभाव होता तो कमी करण्यासाठी जो म्हणा, जे काम अतुलनीय काम, ते कुणालाच शक्य नाही आहे, ते काम त्यांनी केलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज म्हटलं, छत्रपती शाहू महाराजांना वंदन केलं जातं, त्यांची जयंती साजरी केली आणि अशांच्या जे 150व्या जयंतीनिमित्त त्यांच्या नावाचा पुरस्कार मला मिळतो, खूप आनंद होतो आणि तोही गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते. आणि खूप खूप भरून आलं आहे की लोक आमच्या ह्या निराधार बांधवांसाठी अधिक मदत करतील आणि रस्त्याचे निराधार बांधव, माझं एक स्वप्न आहे की त्यांचा सगळ्यांना मूलभूत अधिकार मिळावे, म्हणजे स्वप्न पूर्ण होण्यासाठी मदत होईल या पुरस्काराच्या माध्यमातून.